सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, B M S M D panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, B H M S I C R Pune, Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number एकशे नऊ, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस. जिल्हा बँकेच्या पाठिंब्यातून बचत गटांनी स्वतःचं हक्काचं सुपर मार्केट सुरू करावं, ते देशात पहिलं केंद्र असेल. तसेच मुंबई मार्केट उपलब्ध झाल्यास चांगले आर्थिक उत्पन्न मिळेल. नारायण राणे केंद्रात मंत्री आहेत, त्यामुळे सत्तेचा वापर करून बचत गटांना सक्षम करूयात, असं प्रतिपादन आमदार नितेश राणेंनी आंगणेवाडीत केलंय. सिंधुदुर्ग जिल्हा बँक आणि नाबार्ड यांच्या वतीनं आंगणेवाडी इथं बचत गट महिलांनी बनवलेल्या वस्तूंचं विक्री प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी श्रीफळ फोडून तर संचालिका नीता राणे यांनी फीत कापून केलं. यावेळी अध्यक्ष मनीष दळवी, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, नाबार्डचे अजय थिटे, भाजप नेते अशोक सावंत, नीता राणे, सौ सरोज परब यांसह अन्य उपस्थित होते. यावेळी आमदार नितेश राणे काय म्हणाले पाहूया.
आज आपल्या आई भवानी देवीच्या आशीर्वादाने आपण दरवर्षी आपण महिला बचत गटाचा हा एक एक्झिबिशन म्हणून बचत गटांसाठी हक्काचे स्टॉल देऊन अशा पद्धतीचा हा कार्यक्रम दोन हजार बारा पासून आपण घेतो आहे.
मी जास्त वेळ घेणार नाही, त्याच्या अगोदर माझ्या अन्य मान्यवरांनी प्रमुख विषयामध्ये हात घातलेला आहे, आपले विचार मांडलेले आहेत. पण नाबार्डचे प्रतिनिधी म्हणून कुटे साहेबांनी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारलं की सातत्याने नाबार्ड काय विचार करतं, की what next, म्हणजे पुढचं काय. कुटे साहेब, मी आपल्याला सांगेन की दोन हजार बारा ते आता दोन हजार चोवीस पर्यंत आपण आलेलो आहे, म्हणजे बारा वर्ष आपण अशा पद्धतीचा कार्यक्रम घेतो, स्टॉल उभारतो, पण काळानुसार आता आपणही पुढचा टप्पा गाठला पाहिजे. या गोष्टीचा आपण विस्तार कसा करू शकतो, या गोष्टीची व्याप्ती आपण कसा वाढवू शकतो, या दृष्टिकोनातून विचार करण्याची आजच्या काळात तरी गरज आहे. दोन हजार बाराला जेव्हा आपण लोकांनी हा विषय सुरू केला आणि आज आपण दोन हजार चोवीस मध्ये आहोत, साधारण आपण विचार किंवा तुलना कशी करायची की बाबा आपल्या खिशातला असलेला दोन हजार बाराचा असलेला मोबाईल फोन आणि दोन हजार चोवीस मध्ये आपल्या हातात असलेला मोबाईल फोन म्हणजे किती बदल झालेला आहे, टेक्नॉलॉजीमध्ये किती विस्तार झालेला आहे आणि त्याची तुलना आपण आपल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करायला हवी. आपण एक संकल्पना चांगली मांडताय, बाबा क्यू आर कोड द्या, आपण ई कॉमर्सची ट्रेनिंग ह्या लोकांना दिलेली आहे. पण मला नेहमी वाटतं की मी जेव्हा जेव्हा आमच्या ह्या भगिनींशी बोलतो, प्रत्येकाच्या स्टॉलवर गेल्यानंतर फार कल्पकतेने आणि अतिशय विचाराची विचाराच्या पलीकडे जाऊन जो विविध पदार्थ घेऊन पदार्थ घेऊन ते मार्केटमध्ये उतरतात, त्या पद्धतीचे पदार्थ, त्या पद्धतीचे प्रॉडक्ट मला नाही वाटत कुठेही मुंबईच्या किंवा कुठल्या अन्य पुण्याच्या मार्केटमध्ये असे विविध पद्धतीचे व्हरायटीचे प्रॉडक्ट मिळत असतील. जवळपास काहीतरी इकडचे म्हणजे लाडू आणि काय नाश्ते बिस्त्याचे प्रॉडक्ट मिळत असतील, पण ज्या पद्धतीचे हे लोक प्रयोग करतात आणि मग त्या प्रयोगाला योग्य पद्धतीची पॅकिंग करून मग ते लोक लोकांच्या समोर जातात. मला वाटतं की आपण आपला अगर सहकार्य असेल, जिल्हा बँकेचा पाठिंबा असेल, तर का नाही आपण असा विचार करावा की बाबा जसा डीमार्टने एक मार्केट, डीमार्टने एक मोठं सुपर मार्केट उघडलेलं आहे, रिलायन्स फूडचं स्वतःचं एक सुपर मार्केट आहे, तर नाबार्ड असो, जिल्हा बँक असो आणि आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्याने आपण स्वतःच्या ह्या महिला बचत गटांसाठी हक्काचं सुपर मार्केट अगर सिंधुदुर्गामध्ये सुरू केलं तर मला वाटतं महाराष्ट्रात आणि देशामध्ये हे एकमेव ऐतिहासिक यशस्वी मॉडेल आहे. थोडं जरा धाडस करून पुढचा टप्पा गाठण्याची फार गरज आहे. त्यासाठी नाबार्ड म्हणून तुम्ही मदत करतच आहात, पण दरवर्षी आता बारा वर्ष झाले आपण येता, आपण स्टॉल हे बांधता, आम्ही स्टॉलला व्हिजिट करतो, आपण एक दुसऱ्याचा सत्कार करतो, गाडीत बसतो, निघून जातो. धंदा व्यवसाय हे लोक अतिशय चांगलं करतात. पण मला नेहमी वाटतं की तीन दिवसामध्ये केलेला व्यवसाय हा तीनशे पासष्ट दिवस अगर आमच्या या भगिनींना करायला मिळालं, आमच्या या बचत गटांना करायला, तर उलाढाल किती वाढेल. सन्मान्य राणे साहेब नेहमी जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न कसं वाढावं यावर नेहमी विचार करत असतात आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचे सगळे कार्यक्रम आखत असतात. आणि जिल्ह्याच्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढायचं असेल तर अशा पद्धतीचे प्रयोग करून अगर आपण पुढचा टप्पा गाठू शकतो, त्याच्यामध्ये नाबार्ड अगर आम्हाला मदत करू शकते, तर आज एका सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने अगर तो प्रयोग केला तर मला विश्वास आहे राज्यातल्या अन्य अन्य जिल्हा बँक पण मला कायसेकरजींनी याची जाणीव करून दिली की आपण काय प्रोडक्ट विकू शकत नाही, पण ह्यांचीच एक संस्था बनवायची आणि त्या संस्थेच्या नावाने आपण सुपर मार्केट अगर उभं केलं आणि जिल्हा बँकेने त्याची फंडिंग केली आणि आम्ही मग संचालक लोक आहोत बोर्डमध्ये त्याची मान्यता देण्यासाठी, कोण नाही बोलणार. म्हणून त्या दृष्टिकोनातून अगर थोडा व्यापकता या सगळ्या प्रयत्नामध्ये अगर आपण आणली तर मी तुम्हाला बोलतो की आपल्या बाजारपेठातला आणि ह्या प्रॉडक्टला एवढा डिमांड वाढेल, कारण का तीन दिवसामध्ये लोकांना मला विश्वास आहे की तीन दिवसांचा चौथा दिवस पण इथे कोण ना कोणी राऊंड मारत असेल की बाबा बघ जाऊन स्टॉल उघडा आहे का, एवढे लोकांना ह्या सगळ्या प्रोडक्ट आवडत असेल तर आपण तीनशे पासष्ट दिवस का विचार करू नये? याबद्दल आपणही विचार करा. आम्ही पण आमच्या पद्धतीने काय प्रपोजल आपल्याला देऊ शकतो याबद्दल आपण विचार करू. आणि अशा पद्धतीने आता दोन हजार बाराला कोणीतरी विचार केला, देसाई बोलतात का आपण, देसाईजींनी विचार केला की नाही बाबा भराडी देवीच्या अंगणवाडी जत्रेच्या इथे आपण बचत गटाचा स्टॉल करायला पाहिजे, म्हणून त्यांनी धाडस केलं, एक पाऊल पुढे टाकलं आणि त्याला आता बारा वर्ष झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये अजून विस्तार, अजून व्यापकता, अजून मोठ्या प्रमाणामध्ये ह्याला कसं करू शकतो याबद्दल आपण सगळ्या जणांनी पाऊल टाकावं. कारण का ह्या सगळे जे काय प्रोडक्ट ह्या विकतायत, मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की मुंबईमध्ये मी मला वाटतं गेल्याही वर्षी हा उल्लेख केला, ह्याही वर्षी जाणून बुजून करतो. मला इच्छा आहे की आमच्या संचालक मंडळांनी आपण सगळेजण एकत्र मिळून हे विषय मुंबईच्या मार्केटमध्ये उतरवण्यासाठी कशी मदत करू शकतो यांना, ते पण महाराष्ट्र लोक राहणाऱ्या, मराठी लोक राहणाऱ्या पॉकेटमध्ये नाही, नॉन मराठी लोक जिथे राहतात त्या पॉकेटमध्ये अगर हे प्रोडक्ट तुम्हाला विकले ना, विकायला ठेवलं, मी तुम्हाला सांगतो कुठे एक तास पण हे लोकांना हे प्रोडक्ट विकणार नाही, सगळेचे सगळे हे थकतील एवढे लोक तिथे विकत घेण्यासाठी तिथे उपलब्ध राहतात. मला वाटतं अशा पद्धतीचे प्रयत्न आता एवढे सगळी ताकदीची लोक अगर एकत्र आले तर आमच्याकडून पण लोकांची यांची अपेक्षा वाढले. ते नितेश राणे, मनीष दळवी, आपले कायसेकर दरवर्षी तेच येऊन फीत कापतात ना, कधी कायसेकर कापतात, कधी राणे कापतात, कधी राणे मॅडमनी आज माणसं बदलतायत पण याची व्यापकता वाढत नाहीये. ही मला वाटतं त्यावर आपण सगळ्या जणांनी विचार करायला पाहिजे चेअरमन साहेब, तरच लोकांच्या एक आपल्याकडे बघण्याचा वेगळा दृष्टिकोन आहे.
लोकांनी, मतदारांनी, सहकारातल्या मतदारांनी फार अपेक्षेने एक नवीन हक्काचं पॅनल निवडून दिलेलं आहे, नवीन विचाराचं पॅनल निवडून दिलेलं आहे. आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, आपल्याकडून कुठली कामं झाली पाहिजे ह्याचे अपेक्षा वेगळा आहे. म्हणून त्याही दृष्टिकोनातून आपण विचार करावं आणि तशी पावलं टाकण्यासाठी जे काही गरजेचे आहे त्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. राणे साहेब आता केंद्रात आहेत, आम्ही इथे राज्याच्या सत्तेमध्ये आहोत. आत्ता अगर करू शकलो नाही तर कधी करणार? पहिलं रडणं सोपं होतं की नाही बाबा विरोधी पक्षामध्ये आहे, सगळं जमून जायचं. पण आता कारणं देऊन उपयोग नाही. आता सगळ्या पद्धतीची सत्ता आपल्याकडे आहे. नाबार्डचे स्वतःचे चेअरमन येऊन गेलेले आहे, हे एवढे मदतीचे आहेत, हे वरती मोठ्या पदावर गेले तरी पण आम्ही काय त्याला पण इथे यांचा मदत किंवा यांचं सहकार्य नेहमीच घेणार आहोत. ह्या सगळ्या पद्धतीचा प्रयत्न येणाऱ्या कालावधीमध्ये आपण करू. एवढा विश्वास इकडच्या आमच्या सगळ्या बचत गटाच्या भगिनींना मी आम्हाला आम्ही बँकेच्या वतीने मी तुम्हाला सांगतो की नुसतं आम्ही आपल्या प्रोडक्टला इथपर्यंत ठेवणार नाही, पण आपण बनवलेले प्रोडक्ट आमच्या माध्यमातून अजून मोठ्या बाजारपेठ बनवण्याची, बाजारपेठामध्ये घेऊन जाण्याची ग्वाही या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना देतो, विश्वास देतो की हे सगळे प्रोडक्ट एक दिवशी मुंबईच्या मार्केटमध्ये, पुण्याच्या मार्केटमध्ये, का नाही दुबईच्या मार्केटमध्ये, लंडनच्या मार्केटमध्ये कसं पोहोचू शकतील. कारण तिथे जेव्हा बाहेर गावातले आमचे भारतातले लोक तिथे राहतात त्यांना हे सगळे हातात तुम्ही लाडू द्या, तो दिवसभर चघळत बसेल. तर तिथे पिझ्झा बिझ्झा बर्गर खाऊन एवढे थकतात, हळूच त्याच्या हातात चण्याचा लाडू द्या, तो त्या पिझ्झा बाजूला ठेवून दे, एवढे त्याला आवड या सगळ्या प्रोडक्टची असते. म्हणून मला वाटतं ह्या बाबतीची या, या दिशेने पावलं आपण सगळेजण निश्चित पद्धतीने टाकू.
की दिवसेंदिवस या सगळ्या प्रयत्नाच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या महिलांच्या माध्यमातून तयार झालेला उत्पादित माल हा या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे आणि हळूहळू या सगळ्या प्रयत्नांना आपल्याला यश येताना दिसतंय की ज्या ठिकाणी आपण दहा बारा लाखापासून विक्रीची केलेली सुरुवात आज दहा बारा वर्षानंतर आपण बासष्ट त्रेसष्ट कोटी रुपयापर्यंत बासष्ट त्रेसष्ट लाखापर्यंत पोहोचलो आहोत. आणि या पुढच्या काळामध्ये आपल्याला कोटीचा टप्पा गाठायचा आहे आणि तो जर गाठायचा असेल तर याच्याबरोबर आपल्याला डिजिटल मार्केटिंगची खऱ्या अर्थाने साथ आवश्यक आहे. आणि म्हणून आम्ही ई कॉमर्स सारखी जी प्रशिक्षणाची पावलं उचलली आहे की ज्याच्या माध्यमातून या ई मार्केटिंगच्या माध्यमातून, डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये महिलांनी स्वतःचा संपूर्ण आत्मविश्वास, स्वतःचा प्रयत्न, सगळ्या गोष्टी अगदी आपुलकीने त्या ठिकाणी केलेले प्रयत्न आणि त्याच्या त्याच्यातून उत्पादित झालेला माल आणि त्याचा तो चांगल्या क्वालिटीचा माल हा देशाच्या कानाकोपऱ्यात जर गेला पाहिजे आणि ते करत असताना, मार्केटिंग करत असताना त्यांना त्या उत्पादित माल तयार करण्यासाठी पुरेसा वेळ सुद्धा उपलब्ध झाला पाहिजे, तर आपल्याला डिजिटल मार्केटिंग शिवाय पर्याय नाही. आणि म्हणून जिल्हा बँकेने त्या संदर्भात पुढाकार घेतला. नाबार्डचा नेहमी या सगळ्या गोष्टींमध्ये सहकार्य राहिलेलं आहे आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये जशा प्रकारे आपण इथे प्रदर्शन घेतो आहे, आजच स्वतः आमदार साहेबांशी पण तशी चर्चा झाली आहे, त्यांनी पण त्यासाठी पुढाकार घेण्याचं मान्य केलं आहे की मुंबईमध्ये ज्या ठिकाणी मराठेतर अशा प्रकारची लोकवस्ती आहे अशा भागामध्ये, म्हणजे तिथे गुजराती अन्य भागातले लोक मुंबईत राहतात, अशा भागामध्ये अशा प्रकारचं प्रदर्शन नाबार्डच्या सहकार्याने जिल्हा बँक त्या ठिकाणी आयोजित करील, जेणेकरून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महिलांना नवीन एक बाजारपेठेची संधी उपलब्ध होईल. आणि त्यासाठीचा प्रस्ताव सुद्धा आम्ही नाबार्डकडे पाठवू. आणि मला खात्री आहे की तुटे साहेबांसारखा एक सहकारी ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये येतो आणि तो अधिकारी जरी जिल्ह्यातला नसला तरी या जिल्ह्यातल्या महिलांसाठी त्यांची उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केला त्याला खरंच वाखाणण्याजोगं आहे. आता त्यांचं प्रमोशन झालंय, यावर्षी ते जिल्हा सोडून जातील, परंतु ते कुठल्याही मोठ्या पदांवर गेले तरी दरवर्षी या कार्यक्रमाला तुटे साहेब आपण आलं पाहिजे, कारण तुमचं योगदान मोठं आहे आणि तुम्ही ज्या ज्या मोठ्या पदांवर जाल त्या त्यावेळी या जिल्ह्याला अधिकच उत्तम हात देण्यासाठी प्रयत्न करावा अशा प्रकारची आशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि आई भराडी देवी तुम्हाला निश्चितपणे त्यासाठी यश देईल अशा प्रकारची प्रार्थना त्या ठिकाणी करतो. आणि हे सगळं करत असताना या जिल्ह्यातल्या महिलांना डिजिटल व्यवहार करण्यासाठी पुढच्या वर्षी या ज्या काही त्रुटी आहेत, उणीवा आहेत, त्या निश्चितपणे पुढच्या वर्षी आपण भरून काढू. मग त्यासाठी वायफायचे कनेक्शन असेल, डिजिटल त्या ठिकाणी व्यवहारांसाठीची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी हळूहळू उपलब्ध करून देऊ. परंतु या सगळ्याच्या माध्यमातून पूर्ण वर्षभर प्रत्येक बचत गटाचा व्यवहार व्यवसाय सुरू राहिला पाहिजे, त्यांचं स्वतःचं एक ब्रँडिंग तयार झालं पाहिजे आणि एका क्लिकवर या जिल्हा बँकेच्या माध्यमातून एका क्लिकवर या जिल्ह्यातल्या महिलांचा उत्पादित माल कुठल्याही ग्राहकाला देशाच्या नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये त्याला उपलब्ध झाला पाहिजे, अशा प्रकारची मार्केटिंग व्यवस्था, डिजिटल मार्केटिंग व्यवस्था आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून पुढच्या सहा महिन्यामध्ये उभी करू, तयार करू. आणि त्याच्यासाठी आज सुद्धा या सगळ्या प्रदर्शनाच्या माध्यमातून जी जी काही तुमची उत्पादित माल आहे त्याच्यासाठी माहिती आहे ती सगळी आमच्या जिल्हा बँकेच्या वेबसाईटवर टाकण्याची सुद्धा व्यवस्था करू, जेणेकरून त्या संदर्भातली सगळी चौकशी आमचं फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या सगळ्याच्या माध्यमातून याचं मार्केटिंग करण्याचा निश्चितपणे प्रयत्न होईल. परंतु एक कायमस्वरूपीचा प्लॅटफॉर्म सुद्धा या ठिकाणी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. निश्चितपणे ते सुद्धा त्याच्यामध्ये लवकरात लवकर यश मिळेल आणि त्याच्यानंतर आपल्या लक्षात येईल की आपला व्यवसाय दुप्पटीने वाढलेला असेल आणि म्हणून पुढच्या वर्षीच्या या ठिकाणच्या प्रदर्शनाच्या विक्रीच्या व्यवसायाच्या वेळी आपल्याला सांगता आलं पाहिजे की आम्ही गेल्या वर्षी एक कोटीचा टप्पा पार काढला आणि दरवर्षी काही त्या कोटीच्या टप्प्यामध्ये आपल्याला हळूहळू पुढे गेलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीने आज साहेब आपल्याकडे बचत गटांचा स्पर्धा लागते की आमची नोंदणी केली पाहिजे. यापूर्वीच्या काळामध्ये बचत गटांना फोन करावा लागत होता, संपर्क करावा लागत होता, परंतु आता दोन महिने अगोदरपासून नोंदणीसाठी सगळीकडे फोन येत असतात की आमचा नंबर लावा. याच्यातनं असं लक्षात येतं की या महिलांना या सगळ्याच्या संदर्भात एक आत्मविश्वास निर्माण झाला आहे आणि तोच आत्मविश्वास खऱ्या अर्थाने तुम्हाला भविष्यामध्ये यशस्वी करेल त्याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून या जिल्ह्यातल्या सगळ्या महिलांच्या या सगळ्या व्यवसायासाठी चाललेल्या प्रयत्नामध्ये जिल्हा बँक नाबार्ड निश्चितपणे आम्ही प्रामाणिकपणे तुमच्या पाठीशी आहोत. सहकार्याला निश्चितपणे ज्या ज्या ठिकाणी आवश्यक सहकार्य लागेल ते ते प्रत्येक पावलं आम्ही उचलू. आणि आज आपण तीन लाखापर्यंतच मॉर्गेज शिवाय जे काही लोन देतोय त्याची मर्यादा सुद्धा निश्चितपणे वाढवू. परंतु हे करत असताना आपल्याला आपल्या खात्यांवर काही व्यवहार वाढवावे लागतील. आताच्या दोन्ही वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला भविष्य काळामध्ये प्रत्येक जमा खर्च आज आपल्या खात्यामधून जर झाला तर निश्चितपणे जिल्हा बँकेला सुद्धा एक समाधान मिळेल. आणि आज आम्ही अठरा कोटी रुपयापर्यंत जे कर्ज वाटप करतो आहोत, आमचं उद्दिष्ट आहे की पुढच्या एक वर्षभरामध्ये हेच आम्ही पंचवीस कोटी पन्नास कोटीच्या टप्प्यामध्ये जायचा प्रयत्न करतो आहोत, जेणेकरून या जिल्ह्यातल्या महिलांना कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करत असताना त्यांना केंद्र शासन राज्य शासनाच्या वेगवेगळ्या योजना, आज राणेसाहेब केंद्रामध्ये एम एस एम ई minister आहेत आणि त्यांनी जे जे काही प्रयत्न केले आहेत त्या सगळ्याच्या माध्यमातून सुद्धा त्या सगळ्या योजना आम्ही या ठिकाणी महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थसहाय्याबरोबर तुम्हाला उद्योग व्यवसायासाठी लागणारं मार्गदर्शन, तुमच्या व्यवसायाच्या या सगळ्या प्रयत्नातून उत्पादित झालेल्या मालाला बाजारपेठ आणि त्या सगळ्यातनं तुमची एक ओळख सुद्धा त्या बाजारपेठेमध्ये निर्माण करावी, या सगळ्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि म्हणून तुम्ही आमच्या या सगळ्या प्रयत्नांना जे नेहमी साथ देत आहे त्याच्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो.
मला या ठिकाणी आल्यानंतर जो सगळ्यात जास्त आनंद होतो तो या महिला बचत गटांच्या भगिनींच्या माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून जातो. अतिशय आनंदाने या ठिकाणी तीन दिवस त्या वावरतात. घरापासून बाहेर पडून तीन दिवस घरापासून बाहेर राहून तुम्ही या ठिकाणी काम करता. मला सगळ्यात आनंद आणि सगळ्यात बरं जे वाटतं ते सिंधुदुर्ग जिल्हा बँकेवर तुमच्या घरातल्यांनी टाकलेला विश्वास की तीन दिवस महिला घराच्या बाहेर जात आहेत, बँकेच्या कार्यक्रमाला जात आहेत, या ठिकाणी त्या सुरक्षित असणार आहेत. हा जो विश्वास तुमच्या घरातल्यांनी आणि सगळे टाकला त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानतो. दुसरा एक जो विषय मला इथे मुद्दाम सांगायचा आहे की तुमची सगळी प्रॉडक्ट मी बघत होतो आणि प्रत्येक प्रॉडक्ट बघताना मला एक गोष्ट जाणवत होती की तुम्ही त्या प्रॉडक्टमध्ये तुमचा जीव ओतलाय बनवण्यासाठी.
लॉकडाऊन मध्ये एक वर्षाचा अपवाद सोडला तर त्या वर्षी सुद्धा आपण प्रदर्शन भरवलं होतं. मी अनेक जणींना पर्सनली भेटून सांगितलं की तुमचा बिझनेस झाला नाही हरकत नाही, कारण जत्रा भरली नव्हती त्यावेळेला. पण हा तुमचा कॉन्फिडन्स आहे, हा कॉन्फिडन्स तुम्ही अगदी अजून ठेवा. कारण या कॉन्फिडन्सच्या जीवावर आत्ताच्या तीन दिवसामध्ये तुम्ही फक्त प्रदर्शन बघणार आहात, तिकडे लोक बघून निघणार आहेत. पण या तीन दिवसाच्या अनुभवानंतर तुम्ही पुढच्या वर्षभर कायमस्वरूपी तुमचं प्रॉडक्ट कॉन्फिडेंटली विकणार आहात. तुम्ही सगळ्या मुंबईच्या भगिनी आहात आणि मला माहिती आहे या भगिनी जेव्हा एकत्र येतात आणि एकत्र येतात तेव्हा त्या स्वागत करतात ना टाळ्यांनी, आणि ते मला कानाला ऐकायला खूप बरं वाटतं. खूप सुंदर स्वागत करतात. माझी एक विनंती आहे की आपले आमदार नितेश राणे यांचं त्या आवाजामध्ये, टाळ्यांच्या आवाजामध्ये सगळ्यांनी स्वागत करावं. स्वागत. या तुमच्या टाळ्या ज्या आहेत ना, या टाळ्या नुसत्या स्वागताच्या टाळ्या नाही आहेत, तुमच्यामधला आत्मविश्वास दाखवणाऱ्या सगळ्या टाळ्या आहेत. थिटे साहेब छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करतायत आणि त्यांनी जो एक विचार मांडला की क्यू आर कोड असते तर तुमचा बिझनेस तुमच्या अकाउंटला गेला असता. माझ्या सगळ्या भगिनींना विनंती आहे की तुमचा छोट्यातला छोटा ट्रान्झॅक्शन जी आहे ना, तुमचा उलाढाल जी आहे ना, ती बँकेत भरा आणि बँकेतला काढा. जेवढ्या वेळा तुम्ही बँकेत भरा आणि बँकेतला काढाल ना, तेवढ्या वेळेला तुमचा बचत गट बँकेतलं जास्त जास्त कर्ज घेण्यासाठी इलिजिबल होणार आहे. तुम्हाला कर्ज घेण्यासाठी कोणाच्या हातापाया पडावे लागणार नाही, प्रायव्हेट बँकेकडे जावं लागणार नाही. चोवीस चोवीस छत्तीस छत्तीस टक्क्यांनी तुम्हाला लोन करतायत आणि आमची बँक फक्त सात टक्के वार्षिक दराने तुम्हाला लोन देते, म्हणजे एक टक्कापेक्षा कमी दराने बँक लोन देते. त्यामुळे त्याचा नीट विचार करा आणि हा तुमचा आत्मविश्वास जो आहे असाच अबाधित राहा. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.